आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील साबरा, जामगाव या ठिकाणचा वीज पुरवठा गेल्या आठ ते दहा दिवसापासून बंद आहे. शेतामध्ये पिकांना व फळबागांना वीज पुरवठा बंद असल्यामुळे पाणी देता येत नाही, त्यामुळे पिकांचे अतोनात नुकसान होत आहे. शेतकरी हैराण झाले आहेत. या संदर्भात सर्व शेतकऱ्यांनी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांची भेट घेऊन प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली. यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी ताबडतोब संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून सदर वीज पुरवठा सुरळीत करण्याचं सांगितलं. तर वरिष्ठांना सुद्धा बोलून वेळोवेळी असे प्रकार व्हायला नको, जर लाईनमन व अधिकारी काम करण्यास हलगर्जीपणा करत असतील तर त्यांच्या तात्काळ बदल्या करा. काही लाईनमन जाणीवपूर्वक लाईन बंद ठेवतात. शेतकरी जर संबंधित मेहकर येथील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात तक्रार करण्यासाठी आले तर पुरवठा सुरळीत होतो. मात्र शेतकरी जेव्हा शेतामध्ये पाणी देण्यासाठी जातात त्यावेळेस वीज पुरवठा बंद करण्यात येतो. यामुळे शेतकरी हैराण झाले असून सर्व शेतकऱ्यांनी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांची भेट घेतली असता रायमुलकर साहेब यांनी खामगाव येथील संबंधित अधिकाऱ्यांना या संदर्भात माहिती देऊन चांगलेच धारेवर धरलं, तर ताबडतोब वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना केल्या.
खा साबरा आणि खानापूर, जामगाव हे चार आठ दहा दिवसापासून लाईनच नाही आहे तिकडं. मग कोणाचं तिकडं हळद आहे, कांदे आहेत आपल्या बियाचे, आणि याच्याकडून आठ आठ दिवस झाले तुमच्या लोकांकडून फॉल्ट नाही निघून राहिले. ती लाईनमन आहे ती सुट्टीवर गेली, आठ दिवस झाले.
बरं सर, बरं सर. फरदापूर ना सर?
मग आता इतकं हा फरदापूर, साबरा आणि अं, जामगाव.
बरं सर, मी लगेच व्यवस्था करतो सर चालू करून.
हो ना, म्हणजे आता नेमकं काय करू आता? फॉल्ट निघून राहिले म्हणजे आठ दहा दहा दिवस जर फॉल्ट निघत नाही म्हणजे काय टेक्निकल लोक आहेत का आपल्या इकडचे डायरेक्टच भरले कुठून तरी?
नाही नाही नाही, असं नाही व्हायला पाहिजे. नाही, मी करतो सर व्यवस्था.
हो, ताबडतोब मला आजच्या आज क्लिअर करून द्या, नाही तर मग उद्या मी त्या आतमध्ये.
Yes sir, yes.
आज Vidarbha Satyajit live news, मी उद्धव फंगाळ. आपल्यासोबत अ, साबरा, जामगाव व इतर ठे- खेडेगावचे काही श- शेतकरी मंडळी आहेत. शेतामध्ये सध्या पिकं आहेत, मात्र वीज वितरण कंपनीकडून वीज पुरवठा करण्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून हलगर्जीपणा होत आहे. शेतकरी लोक वीज वितरण कंपनीकडे जातात, लोकप्रतिनिधीकडे जातात, तेवढ्यापुरते अधिकारी एक दहा पंधरा मिनटं वीज पुरवठा सुरू करतात आणि शेतकरी शेतात गेल्यावर अधिकारी आणि किंवा लाईनमन वीज पुरवठा बंद करतात. हा प्रकार दहा ते बारा दिवसापासून सुरू आहे. मात्र लाईनमन आणि अधिकाऱ्यांच्या या हलगर्जीपणामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. काही शेतकरी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्यासोबतच बोलूया. नमस्कार.
काय नाव तुमचं?
अमोल ठोकरे, साबरा.
बरं बरं काय अडचण होती आपली?
आमची शेतातील लाईन दहा दिवसापासून नाही आहे. दहा दिवसा अगोदर आम्ही सर्व शेतकरी इथं आलो होतो, पोलीस स्टेशनला गेलो, त्या ऑफिसमध्ये गेलो, परंतु तिथं कोणत्याहीच कर्मचाऱ्यासोबत आमचा संपर्क झाला नाही.
हो. बर.
आणि इथं आल्यानंतर ज्यावेळेस आम्ही नऊ सव्वा नऊला इथं आलो तर पाचच मिनिटात आमच्या लाईन तिकडं आली आणि साडेनऊला लाईन जाते, साडेनऊला लाईन गेली.
हो.
त्यानंतर आम्ही आमदार साहेबाकडे आलो. आमदार साहेबाकडे आल्यानंतर त्यांनी त्यांच्यासोबत संपर्क केला आणि त्यांनी सांगितलं की याच्यानंतर तुमची लाईन जाणार नाही. परंतु ती परिस्थिती अजूनही तशीच कायम आहे. कालसुद्धा मी आमदार साहेबांकडे आलो, आमदार साहेबांनी कालही फोन लावला आणि त्यांनी सांगितलं की फॉल्ट असेल आम्ही फॉल्ट काढून घेतो, याच्यानंतर परत लाईन जाणार नाही. पण काल रात्रीपासूनही अजून लाईन आली नाही. असं दहा दिवसा दहा ते बारा दिवसापासून आमच्या गावाचा पूर्ण समस्या आहे. बऱ्याच शेतकऱ्यामध्ये टोळ कांदे येतं, हळद आहे, हरभरा आहे, गहू आहे, या सर्व पिकाचं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान ब नुकसानामुळे शेतकरी पूर्ण हवालदिल झालेला आहे आणि त्यामुळे आम्ही आज परत आमदार साहेबाकडे आलेलो आहे. आज जर आमची समस्या सुटत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही किंवा ऑफिसमधून जाणार नाही.
लाईनमन कोण आहे तुमच्या इकडे?
लाईनमन एक काय लाईनमन कोण आहे मिळणार नाही, जेई नाही, जेई कोणासोबत संपर्क नाही. एक लेडीज आहे, सांगतात आम्हाला, त्या लेडीजला फोन केल्यानंतर ती लेडीज सांगते की मी सुट्टीवर आहे. भराड मॅडम ते ते म्हणते मी सहा दिवसापासून सुट्टीवर आहे, तुम्ही दुसऱ्यासोबत संपर्क करा. असं करण्यात आम्हाला कोणासोबतही संपर्क होत नाही. आणि आता आम्ही इथं आल्यानंतर आताही आम्हाला एक फोन आला की तुमची लाईन तिकडं फॉल्ट काढायला लाईनमन गेली. म्हणजे आम्ही इथं आलो की फॉल्ट निघतो, म्हणजे असं आमच्या निदर्शनास येऊन राहिलं की हे जाणून म्हणून आमच्यासोबत होत आहे.
काय नाव तुमचं?
विजय ठोकरे.
बर, काय सांगाल तुम्ही आता?
लाईनबद्दलच.
बर, काय नेमकं आता समजा?
हे लाईन आमच्यावाली लाईन नाही, आठ दिवस झाले, जवळपास दहा बारा दिवस झाले आमची लाईन नाही.
हो.
आता लाईनला आम्ही प- शीतल भराड मॅडमला आम्ही नेहमी फोन करतो.
हो.
त्या लाईनवर तेव्हा आम्ही सुट्टीवर आहे.
हो.
त्या सुट्टीवर कळसकर साहेबाकडे गेलो आम्ही त्या दिवशी.
साहेबाचं नाव.
नाही नाही कळसकर साहेबाकडे गेलो. कळसकर साहेबांनी सांगितलं बुवा तुमची लाईन आम्ही रेग्युलर चालू करू.
हो.
त्यानंतर ती भेटले नाही आम्हाला पुन्हा.
बर.
नंतर डबल आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. तिथं आता आम्ही आलोच दहा मिनिटात, तिथं आले नाही. नंतर आम्ही भाऊच्या घरी आलो. भाऊ भाऊनी त्यांना फोन लावला, तेव्हा आम्ही दहा मिनिटात येतो थांबा, तरी वाट पाहिली आम्ही, आले नाहीत ते. नंतर ते आम्हाला हे केलं की तुम्ही घरी जा आता, तुमची लाईन रेग्युलर चालू झाली.
हं. हं.
आम्ही घरी गेलो, चालू झाली नाही, काहीच नाही.
हं.
त्या नंतर आम्हाला आठ दिवस त्यानं आणखीन छा- थापा मारल्या अशाच की तुमची लाईन चालू होईल, तुम्ही बिनफिकीर राहा, आमची फॉल्ट काढून राहिलो.
ठीक.
लाईनमनले फोन लावला, लाईनमन म्हणते आम्ही सुट्टीवर आहे.
ठीक. गावची शेतकरी मंडळी आपल्यासोबत, जामगाव, साबरा व इतर गावची शेतकरी मंडळी आहे. लाईनमध्ये ते अतिशय हैराण आहेत ते लोक आणि आता आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांच्याकडे ते आलेले आहेत. पाहू आपण काय होते.